Mumbai आउटलुकमध्ये आपलं स्वागत आहे. शहरातील जाधववाडी भाजी मंडईमध्ये सध्या भाज्यांच्या दरात मोठी वाढ झाली आहे. मागील महिन्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. त्यामुळे भाजी मंडईत पालेभाज्या तसेच इतर भाज्या कमी प्रमाणात येत आहेत आणि परिणामी दरात देखील वाढ होत आहे. यामुळे नागरिक पूर्वीप्रमाणे एक किलोऐवजी अर्धा किलो किंवा पावशेर इतक्या प्रमाणात भाजी घेऊन जात आहेत.
सध्या भाज्या महाग आहे ना, पाण्यानं घाण काढीन द्या. भाजीपाला सगळा जळेल पाण्यामुळं. भाजी आता पंचवीस पंचवीस रुपये जुडी म्हणून राहिला तो महाग आहे ना लय, पंधरा एक लोक पाहिजे.
सर जो है फुला ये पाऊस पडले म्हणून सगळे माला खराब झालेले आहे, म्हणून पाणी माल कमी राहिले. त्याच्यामध्ये फुल- सगळे माला साठ सत्तर शंभर रुपये किलो विकू राहिले. खायला बी ते लोक माणसाला खायला बी ते लय मांग पडू राहिले. आम्हाला तर विकायला आम्हाला बी लय अडचण येऊ राहिली. एवढे महाग लोक घेऊ राहिले नाही.
अशीच दरवाढ सुरू राहिली तर गृहिणींचे संपूर्ण घरगुती बजेट कोलमडून जाईल, अशी प्रतिक्रिया काही ग्राहकांनी यावेळी व्यक्त केली आहे.